नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये. तर आपण स्वयंपाक सकाळचा डब्बा व नाश्ता लवकर कसा करायचा व त्यासाठी मी आदल्या रात्री कोणती तयारी करून ठेवते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे आपला सकाळचा स्वयंपाक हा घाई गडबड न होता पटपट असा होईल. तर कोणत्या मी टिप्स व ट्रिक्स संध्याकाळच्या करून ठेवते तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर जर सकाळचा स्वयंपाक लवकर करायचा असेल तर किंवा मग नसेल तरीही अशा प्रकारे किचन क्लीन करून झोपलं म्हणजे खूप बरं पडतं. झुरळही होत नाही व आपले किचनही चांगले क्लीन असे राहते व खराब दिसत नाही. तर जेवण झाल्यानंतर मी सर्व किचन क्लीन करून घेते. त्यानंतर जी दुधावरची साय आहे तीही आता काढून घेते. म्हणजे सकाळ जर परत पुन्हा म्हटलं तरी थोडीशी का होईना साय येते. तर अशा प्रकारे दुधावरची साय काढून घेणार आहे. दूध व साय काढून ठेवलेली फ्रीजमध्ये ठेवून राहिलेले सर्व किचन आता क्लीन करून घेणार आहे. किचन क्लीन असले म्हणजे आपल्याला दिसायलाही भारी वाटतं व आपल्या घरामध्ये लक्ष्मीचाही वास होतो. तर अशा प्रकारे मी सर्व किचन क्लीन केलेलं आहे. कोणाकोणाला असं किचन क्लीन केलेलं आवडतं, बघायला आवडतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे मी सर्व चकाचक करून ठेवलेलं आहे. त्यानंतर उद्या नाश्त्यासाठी इडली व सांबार बनवायचे आहे, तर त्याची तयारी आता मी करून ठेवणार आहे. तर अशा प्रकारे डाळ आधी वाटायची म्हणजे त्यातील सर्व चिकटपणा मिक्सरचा तांदूळ वाटल्यानंतर निघून जातो. तर आज इडली आणि सांबार आहे, तर तुमच्याकडे जर पोहे असतील किंवा मग उपमा किंवा काय अजून काय असेल तर त्याची पूर्वतयारी आदल्या रात्रीच करून ठेवायची, म्हणजे पटपट असं आपल्याला करता येतं. तर पोहे करायचे असतील तर सर्व सामान एकत्र गोळा करून ठेवावे व पोहे चांगले निवडून स्वच्छ करून तेही ठेवावे, म्हणजे वेळ सकाळचा आपला घाईचा वेळ वाचून जातो. तर अशा प्रकारे आता मी सर्व इडलीची पीठ तयार करून घेणार आहे. पहा, आता मी तुम्हाला दाखवते. आधी माझी ही ट्रिक वापरून नक्की करा. डाळ वाटल्यानंतर जी भांड्याला चिकट राहते ते राहत नाही. तर पहा, आपले भांडे अगदी किती छान असे क्लीन झालेलं आहे. तर अशा प्रकारचा एक सिलिकॉनचा ब्रश नक्की वापरा. पहा, पाण्याने थोडंसं मिक्स करून घेतलं तर पूर्ण भांडं क्लीन होतं. तर अशा प्रकारे ही ट्रिक नक्की वापरा. त्यानंतर सांबारची तयारी करण्यासाठी सकाळ कधी चिंच भिजत घालून त्याचा कोळ काढायचा, त्यासाठी आदल्या रात्रीच आपण ते भिजत ठेवणार आहे व सर्व पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजे पटपट आपला स्वयंपाक होतो. तर मी भाज्याही काढून घेतलेल्या आहे. शेवगा जर फ्रीजमध्ये असेल तर पटकन शिजत नाही व अंडीही आदल्या रात्री काढून ठेवलेले आहे. आमच्यात सकाळची अंडी नाश्त्याला असतात, तर अशा प्रकारे सर्व काढून ठेवलेले आहे. उद्या गवारीची भाजी करायची आहे, तर ती निवडून स्वच्छ अशी फ्रीजमध्येच ठेवलेली आहे, नाही तर सुकून जाते. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर म्हणा किंवा मग कढीपत्ता सर्व पूर्वतयारी आधीच केलेली होती. सांबारसाठी डाळही काढून ठेवलेली आहे व कांदे टोमॅटोही एकत्रच काढून ठेवायचा, म्हणजे पटपट सकाळ फक्त आपल्याला कटिंग करून घ्यायचं. तर पहा, जर भाज्या फ्रीजमधून काढायच्या नसेल तर ते एका जागीच गोळा करून ठेवाव्यात. त्यानंतर ही टीप काही आवश्यक नाही, पण जर समजा तुम्हाला खूपच घाई असेल व पटकन जायचं असेल तर अशा प्रकारे पीठ आपण घेऊन एका भांड्यामध्ये ठेवून त्यावरती आपला पिठाचा डबा ठेवावा, म्हणजे पटकन असली का आपल्याला कणिक मळता येते. त्यानंतर हे सर्व काम होईपर्यंत आपण धुतलेली भांडी नितळलेली आहेत, तर भांडी संध्याकाळचीच लावली तर सकाळचा वेळ आपल्याला खूप असा वाचतो व पटकन आपला स्वयंपाक करायला होतो. स्वयंपाक करता करता जी भांडी निघतात तीही आपण वेळ मिळताच लगेच धुवून घ्यायची, म्हणजे नंतरने भांडी धुवायचा वेळ लागत नाही. त्यानंतर ही मगाशी जिथं आपण डाळ तांदळाची भांडी धुलेली होती ती त्यातील पाणी निथळले नाही, तर ते आत्ता जाळीमध्ये ठेवून तसेच ठेवावे. त्यानंतर आता सकाळी तर आपली पूर्वतयारी आधीच झालेली आहे, तर आता आपण पटपट स्वयंपाक करूया. पटकन त्या अंड्यामध्ये पाणी व मीठ टाकून अंडी शिजण्यासाठी ठेवावी. फ्रीजमधून काढून ठेवल्यामुळे पटकन अशी शिजतात, खूप वेळ लागत नाही. त्यानंतर डाळही काढून घेतलेली आहे, तर स्वच्छ अशी धुवून त्यामध्ये पाणी, हळद, मीठ टाकून ती आता आपण सांबारसाठी शिजून देणार आहे. तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने करत असाल तर नक्कीच ती पद्धत तुम्ही वापरा. त्यानंतर रात्रीच पीठ आपण मोजून ठेवलेलं होतं, तर आता ते पटपट आपण त्याच्या कणिक मळून घेऊ शकतो, तर हाही वेळ नक्की वाचेल. झाकून ठेवून आता आपण बाकीची तयारी करूया. गवार करायची आहे, तर त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेऊन गवार बी थोडीशी धुण्यासाठी व भिजत ठेवलेली आहे. त्यानंतर आता शेवगा शिजायला टाकायचा, तोपर्यंत आपला कुकर होऊन जातो. कुकर होतोय तोपर्यंत इथे मी आता शेवगा चिरून घेणार आहे, कारण मी शेवगा आधीच थोडासा शिजवून घेते व त्यानंतर सांबारमध्ये टाकते. कुकरला मी शेवगा लावत नाही, नाहीतर खूप असा गाळ होतो. तरी आता माझा सर्व शेवगा झालेला आहे. आता तो पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून शिजण्यासाठी आपण ठेवणार आहे. तर कुकर झालेला आहे, आता आपण शेवगा मांडलेला आहे व एकीकडे अंडी उकडतात, तर तोपर्यंत आपण सर्व भाज्यांची एकत्र अशी कटिंग करून घ्यायची. भाजी व सांबार किंवा नाश्त्यासाठी जे लागेल त्याचे सर्व भाज्यांची कटिंग एकदाच करून घ्यायची, म्हणजे परत परत आपल्याला ती करत बसण्याची गरज नाही व त्यामुळे आपला खूप सारा असा वेळ वाचतो. व कचरा टाकण्यासाठी अशा प्रकारे एक भांडं ठेवायचं, त्यामध्येच तो कचरा टाकायचा, म्हणजे तो आपण तसंच डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकतो. त्यानंतर पहा, आधी सर्व पूर्वतयारी झालेली आहे. तर आता पटपट आपण भाज्या टाकून घेणार आहोत. तर आता इथे मी प्रथम गवार टाकणार आहे. म्हणजे गवार थोडीशी बारीक गॅसवरती मांडली तर ती पटकन अशी शिजेल. पहा, आता मी पटपट अशी थोडं फास्ट दाखवलेलं आहे, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला जर याच्या डिटेल व्हिडिओ पाहिजे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे आपण गवारही करून झालेली आहे. तर इथे आता गवारीची भाजी आपली तयार झालेली आहे व शेवगाही शिजत आलेला आहे. तर आता सांबार टाकूया. सांबारही आता मी पटकन असे टाकून घेणार आहे. त्यानंतर एकीकडे सांबार आणि मग राहिले एकीकडे चपात्या करून घेणार आहे, म्हणजे पटपट आपला वेळ वाचू शकतो. तर आता माझ्या सर्व चपात्या होत आहे, तोपर्यंत सांबारही छान असं तयार होणार आहे. पहा कशा प्रकारे टम्म अशी चपाती फुगलेली आहे. त्याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी नक्की खाली देते, नक्की चेक करा. त्यानंतर सर्वात शेवटी लास्टला मी इडलीचा कुकर मांडलेला आहे व दूध तापत मांडलेला आहे. कुकर मांडला, लास्टला कुकर मांडला म्हणजे गरमागरम इडली व सांबार गरम केलं म्हणजे गरमागरम नाश्ता तयार होतो. कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.